नमस्कार मंडळी, अयोध्येतील राम मंदिरात प्रभू रामलल्लाच्या प्राणप्रतिष्ठानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मोठ्या सौर योजनेची घोषणा केलेली आहे. सोमवारी 22 जानेवारी अयोध्येतील रामलल्लाच्या अभिषेक कार्यक्रमातून परतल्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सूर्योदय योजनेची घोषणा केली. यामध्ये 1 कोटी घरावर रूफटॉप सोलार बसवण्यात येणार आहे. ते म्हणाले की अयोध्येतील रामलल्लाच्या जीवन अभिषेक प्रसंगी देशवासियांच्या घरांच्या छतावर सौर यंत्रणा असावी हा त्यांचा संकल्प आणखी दृढ झाला. PM मोदींच्या घोषणेनुसार एका योजनेअंतर्गत 1 कोटी घरांमध्ये रूफटॉप सोलर बसवले जाणार आहेत. अयोध्येतील अभिषेक प्रसंगी माझा संकल्प अधिक दृढ झाला आहे. भारतातील लोकसंख्येच्या अयोध्येतील अभिषेक प्रसंगी माझा संकल्प अधिक दृढ झाला आहे. भारतात लोकांच्या घरावर छतावर स्वतःचा सोलार रूफटॉप यंत्रणा असावी. अयोध्येतून परतल्यानंतर मी पहिला निर्णय घेतला आहे की आमचे सरकार 1 कोटी घरावर छतावर सौर ऊर्जा बसवण्याचे लक्ष्य घेऊन प्रधानमंत्री सूर्योदय योजना सुरू करेल. त्यामुळे गरीब आणि मध्यमवर्गीयांचे वीज बिल तर कमी होईलच, पण सौर ऊर्जा क्षेत्रात भारत स्वावलंबी होईल. सुमारे 25 वर्ष मोफत वीज मिळू शकते. खरं तर हरित ऊर्जेला चालना देण्यासाठी जर तुम्ही सोलार रूफच्या योजनेत तुमच्या घराच्या छतावर सौर पॅनल बसवले तर केंद्र सरकार तुम्हाला सबसिडीही यातून मिळणार आहे. सौर ऊर्जेसाठी केंद्र सरकारच्या सोलार रूफटॉप योजनेअंतर्गत 40% सबसिडी दिली जाते. सौर ऊर्जेसाठी केंद्र सरकारच्या सोलार रूफटॉप योजनेअंतर्गत 40% सबसिडी दिली जाणार आहे. एका अंदाजानुसार 1 किलोवॅटचा सोलार पॅनल बसवण्यासाठी सुमारे 60 ते 65 हजार रुपये खर्च येतो. सौर पॅनल व्यतिरिक्त वायरिंग, स्विचिंगसाठी इत्यादी काही उपकरणे खरेदी करण्यासाठी काही अतिरिक्त खर्चही तुम्हाला यातून पेड करावा लागू शकतो. देशात सौर ऊर्जेला चालना देण्यासाठी नवीन आणि नवीनीकरण योजनेला मंत्रालयामार्फत रूफटॉप योजना चालवली जाणार आहेत. डिस्कॉमच्या सौर पॅनलमध्ये सहभागी असलेल्या कोणकोणत्या विक्रेत्याकडून कोणकोणते आणि घरावरच्या छतावर सौर पॅनल प्रस्थापित करू शकतो. त्यानंतर सोलार रूफटॉप योजनेअंतर्गत सबसिडीसाठी अर्ज करता येईल. या सबसिडी योजनेअंतर्गत जर तुम्ही डिस्कॉमशी संबंधित कोणत्याही विक्रेत्याकडून सौर पॅनल प्रस्थापित केले तर ते 5 वर्षासाठी छतावरील सौर देखभालीसाठी देखील याला जबाबदार असतात. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये 1 करोड लोकांच्या घरावरती सौर पॅनल बसवण्यात येणार आहे. त्यामुळे याला वीज बिलातूनही सूट मिळणार आहे. यासाठी चॅनलला बघत राहा. जय हिंद, जय महाराष्ट्र.